आई-वडिलांना चांगलं आणि सुरक्षित आयुष्य मिळावं, त्यांच्या गरजा भागाव्यात म्हणून nimisha priya ही केरळमधून येमेनमध्ये नर्स म्हणून गेली होती. तिचं स्वप्न होतं परदेशात जाऊन कमवायचं आणि घरच्यांना सुखात ठेवायचं. सुरुवातीला सर्व काही ठीकठाक चाललं होतं, पण नंतर घडलं काहीसं असं ज्यामुळे आता ती थेट मृत्यूदंडाच्या प्रतीक्षेत आहे. येमेन सरकारने सोळा जुलै रोजी निमिषाला फाशी देण्याची अधिकृत घोषणा केली आहे. सध्या ती येमेनच्या तुरुंगात आहे. अनेक भारतीय संघटना आणि मानवाधिकार कार्यकर्ते आणि समाजातील अनेक घटक तिच्या शिक्षेविरोधात आवाज उठवतात. भारत सरकारही तिला वाचवण्यासाठी प्रयत्नशील आहे. पण मंडळी, प्रश्न असा आहे की निमिषाने नेमकं काय केलं होतं, तिचा गुन्हा काय होता आणि ती अशा कठोर शिक्षेसाठी का पात्र ठरली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. Nimisha प्रियाचा जन्म केरळमधील एक रोजंदारी करणाऱ्या कुटुंबात झाला होता. निमिषाची आई कोचीमध्ये घरकाम करते. घरची परिस्थिती सुधारण्यासाठी तिने नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि मग चांगल्या नोकरीच्या शोधात ती दोन हजार आठ साली येमेनला गेली. येमेनला पोहोचल्यानंतर आणि अनेक रुग्णालयांमध्ये तिने नर्स म्हणून काम करायला सुरुवात केली होती. दोन हजार अकरा मध्ये तिने इडुक्कीच्या रहिवासी असलेल्या टॉमी थॉमस सोबत विवाह केला. लग्नानंतर हे दोघं येमेनच्या राजधानी साना शहरात स्थायिक झाले आणि त्यांच्या आयुष्यात एका गोंडस मुलीचं आगमन झालं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये टॉमी थॉमस आपल्या मुलीला घेऊन कोचीला परत गेले. तिथे त्यांनी पोटा पाण्यासाठी ई रिक्षा चालवायला सुरुवात केली. दुसरीकडे निमिषाने येमेनमध्ये कमी पगाराची नर्सची नोकरी सोडून स्वतःचं क्लिनिक सुरू करण्याचा निर्णय घेतला. मात्र येमेनच्या कायद्यानुसार, येमेनमधील नियमांनुसार परदेशी व्यक्तींना स्वतःच्या नावावर व्यवसाय सुरू करता येत नाही. मग निमिषाने व्यवसाय सुरू करण्यासाठी स्थानिक भागीदाराची गरज असल्यामुळे दोन हजार चौदा मध्ये निमिषा प्रियाने आपल्यासोबत आधीपासूनच काम केलेल्या आणि ओळखीच्या असलेल्या तलाल अब्दो महदीला व्यावसायिक भागीदारीसाठी निवडलं, जो एक कपड्यांचं दुकान चालवत होता. विशेष म्हणजे महदीच्या पत्नीची डिलिव्हरीही निमिषानेच केली होती आणि त्यामुळे त्यांच्यात ओळख वाढली. हळूहळू हीच ओळख व्यावसायिक भागीदारीत बदलली. व्यवसाय सुरळीत चालावा आणि कायदेशीर अडचणी टाळाव्यात यासाठी ही भागीदारी महत्त्वाची होती. सुरुवातीला सर्व काही अगदी सुरळीत चालू होतं. क्लिनिक नीट चालू लागलं आणि निमिषा आणि तलालची भागीदारी ठीकठाक वाटत होती. पण क्लिनिक सुरू झाल्यानंतर काही काळात त्यांचं उत्पन्न चांगलंच वाढू लागलं. पैसे येऊ लागल्यावर तलाल अब्दो महदीने आपल्या खऱ्या हेतू दाखवायला सुरुवात केली. त्याने नफ्याचा काहीसा हिस्सा निमिषाला देणं थांबवलं आणि पूर्ण क्लिनिकवर एक हाती ताबा मिळवण्यासाठी पावलं उचलू लागला. तलाल अब्दो महदीने निमिषा प्रियावर दबाव टाकायला सुरुवात केली होती. तिने क्लिनिकमधील सदुसष्ट टक्के मालकी त्याला द्यावी आणि उरलेली तेहतीस टक्के मालकी तिच्या माजी नियोक्त्याच्या नावावर करावी या त्याच्या विचित्र अटींमुळे निमिषाला मोठा धक्का बसला. मग तिने याला विरोध करायला सुरुवात केली. परिणामी त्यांच्यातली व्यावसायिक संबंध ताणले गेले आणि ही पार्टनरशिप लवकरच बिघडायला लागली.
सुरुवातीला निमिषा शांत राहिली, पण जेव्हा तिने पाहिलं की तिच्या मेहनतीचं फळच तिला मिळत नाहीये, तेव्हा तिने या अन्यायाविरोधात आवाज उठवला. मात्र तिच्या विरोधाने चिडून तलालने तिच्याशी वाईट वागायला सुरुवात केली. कुटुंबियांच्या मते तलालने तिला केवळ मानसिक त्रासच नाही दिला, तर तिच्यावर शारीरिक अत्याचार देखील केले. रोजच्या कामात अडथळा निर्माण करणं, धमक्या देणं, अपमानास्पद वागणूक देणं यामुळे निमिषा पूर्णपणे खचली होती. निमिषाने तलाल महदीच्या वाढत्या त्रासाला कंटाळून अखेर त्याच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. तिच्या तक्रारीनंतर दोन हजार सोळा मध्ये पोलिसांनी महदीला अटक केली. त्यावेळी निमिषाला थोडाफार न्याय मिळतोय असं वाटलं होतं, पण काही दिवसांनीच महदीला जामिनावर सोडून देण्यात आलं. त्यानंतर परिस्थिती पुन्हा तशीच झाली किंवा आणखी बिकट म्हणायला काही हरकत नाही. दोन हजार सतरा मध्ये या वादाला एक वेगळंच वळण मिळालं, ज्यामुळे निमिषाचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. हे वळण इतकं गंभीर होतं की त्यामुळे तिला आज मृत्यूदंडासारख्या कठोर शिक्षेचा सामना करावा लागतोय. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर महदी तिच्यावर डूख धरून बसला होता. तुरुंगातून बाहेर आल्यानंतरही त्याने तिला त्रास देणं थांबवलं नव्हतं. त्याच्या या त्रासाला कंटाळून निमिषाने येमेन सोडण्याचा निर्णय घेतला. पण हे सोपं वाटत जरी असलं तरी ते तितकं सोपं नव्हतं, कारण निमिषाचा पासपोर्ट महदीने बळकावला होता. त्याचं झालं असं की दोन हजार पंधरा मध्ये महदी निमिषासोबत केरळला गेला होता, तिच्या कुटुंबासोबत राहिला होता आणि ह्या दरम्यान तिचा पासपोर्ट त्याच्याकडेच राहिला, ज्यामुळे ती येमेनमधून बाहेर पडू शकत नव्हती. जुलै दोन हजार सतरा मध्ये nimisha priya जेलमध्ये तलाल अब्दो महदीला भेटायला गेली होती. त्यावेळी तिने त्याच्याकडे आपला पासपोर्ट मागितला, पण तेव्हाही त्याने तिला साफ नकार दिला होता. आता मात्र निमिषाची सहनशक्ती संपत चालली होती. तिला भारतात परतायचं होतं आणि त्यासाठी ती काहीही करायला तयार होती. एकदा निमिषाने महदीकडून आपला पासपोर्ट मिळवण्यासाठी त्याला बेशुद्ध करणारे इंजेक्शन दिलं, पण त्या इंजेक्शनने महदीला काहीच फरक पडला नाही. मग त्यानंतर तिने त्याला औषधाचा ओव्हरडोस दिला, ज्यामुळे महदीचा मृत्यू झाला. मीडिया रिपोर्ट्सनुसार महदीचा मृत्यू झाल्यानंतर निमिषाने त्याच्या मृतदेहाचे तुकडे करून ते पाण्याच्या टाकीत टाकले. पण तिचा हा गुन्हा लवकर उघडकीस आला आणि येमेनच्या पोलिसांनी तिचा शोध लावून तिला अटक केली. महदीच्या खुनाच्या आरोपाखाली येमेनच्या सर्वोच्च न्यायिक मंडळाने निमिषाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. निमिषाने ही शिक्षा माफ करण्यात यावी म्हणून येमेनच्या सुप्रीम कोर्टात दाद मागितली होती, पण दोन हजार तेवीस मध्ये ती मागणी फेटाळण्यात आली. त्यानंतर तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी येमेनचे राष्ट्रपती रशद यांनीही मृत्यूदंडाला अधिकृत मंजुरी दिली. पण निमिषाला वाचवण्यासाठी तिची आई भारतात प्रयत्न करत होती. शरिया कायद्यानुसार खून प्रकरणात दोषीला फाशीची शिक्षा होऊ शकते, पण पीडित कुटुंब पैसे घेऊन दोषीला माफ करू शकतं. यालाच दिया किंवा ब्लड मनी म्हणतात, ज्याचा उल्लेख कुराणमध्येही आढळतो. निमिषाला वाचवण्यासाठी तिच्या आईने आपली मालमत्ता विकली आणि लोकांकडून पैसे जमा करून ब्लड मनी गोळा करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार वीस मध्ये save Nimisha Priya International Action Council स्थापन करण्यात आली, जी तिच्यासाठी मदत गोळा करत आहे. केरळमधील एका प्रसिद्ध उद्योगपतीने एक कोटी रुपयांची मदत जाहीर केली होती. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने सांगितलंय की निमिषाला वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहे, पण अजून तरी महदीच्या कुटुंबाने ब्लड मनी स्वीकारलेली नाही. दरम्यान निमिषाची आई प्रेम कुमारी गेल्या वर्षांपासून येमेनमध्ये आहे. तिच्या मुलीच्या सुटकेसाठी ती प्रयत्न करते. येमेनला जाण्यासाठी तिने दिल्ली उच्च न्यायालयाकडून विशेष परवानगी घेतली होती. पण तिच्या आईचे हे सगळे प्रयत्न निकामी ठरताना दिसत आहे, कारण सोळा जुलैला निमिषाला फाशी होणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, निमिषाला दिलेली शिक्षा योग्य आहे की नाही? कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या विश्वास भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.